नमस्कार. जादूगारालाही भारावून टाकणारी एक प्रसन्न घटना आज 7 जानेवारीला घडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवलीत आज माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे वतीने संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या संकल्पनेतून आप्पासाहेब पटवर्धन चौकात जगप्रसिद्ध जादूगार जितेंद्र रघुवीर यांचा सन्मान करण्यात आला. या सर्व मंडळाचे आधारस्तंभ ज्येष्ठ पत्रकार अशोक तथा काका करंबेळकर, शशांक श्रीधर मराठे जे कौटुंबिक सल्लागार कुटुंब न्यायालय पुणे येथील आहेत, सल्लागार सुभाष उबाळे यांच्या उपस्थितीत साप्ताहिक किरात वेंगुर्लेच्या संपादक यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी अविनाश गावडे, भगवान कासले, प्रभाकर कदम, बाबूराव घाडीगावकर, सौ भारती, सौ धुरी, सुनील काणेकर, साळसकर, VS Rane, Nurubhai, सर्व मंडळाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. तसेच आप्पासाहेब पटवर्धन चौकातील रिक्षा व्यावसायिक स्टँड क्रमांक 1, 2, 3 आणि पटवर्धन चौकातील समस्त व्यापारी वर्ग, भाजी विक्रेते यांचीही यावेळी विशेष उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ पत्रकार अशोक करंबेळकर यांनी असे म्हटले की जादूगार रघुवीर यांच्या तिन्ही पिढ्या या क्षेत्रात असून ही तिसरी पिढी आजपर्यंत आम्ही सर्व जवळून पाहत आलो आहे. या जादुई दुनियेत त्यांनी नावलौकिक मिळवला आहे. आज त्यांच्या तिसऱ्या पिढीचा सन्मान करण्याचे भाग्य आम्हा समस्ती कणकवलीवासियांना आणि माऊली मंडळाच्या वतीने लाभले याचा आम्हाला आनंद होतोय. यावेळी जादूगार रघुवीर यांनी कणकवली नगरीत आपला सन्मान झाला आणि ते ही आप्पासाहेब पटवर्धन चौकात हे माझे भाग्य समजतो असं सांगितलं आणि त्यामुळे आपण भारावून गेलो आहोत अशा भावना त्यांनी माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाची त्यांची मनस्वी कृतज्ञता सुद्धा व्यक्त करताना सांगितलं. संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी असं म्हणलं की हा कार्यक्रम 11th ओव्हरला म्हणजे घाईघाईत जरी आयोजित करण्यात आला तरीसुद्धा आमच्या शब्दाला मान देऊन सर्व व्यापारी बांधव, रिक्षा व्यावसायिक, भाजी विक्रेते आणि उपस्थित सर्व मंडळाचे सल्लागार, पदाधिकारी व संलग्न मित्रमंडळांचे सदस्य तसेच जादूगार जितेंद्र रघुवीर यांनी तो पुरस्कार, त्यांचा सत्कार स्वीकारला, त्याबद्दल जे सहकार्य केलं त्यांची सुद्धा प्रशंसा करावी तितकी कमी आहे.